जेव्हा एखादी महिला एकटी असते त्यावेळेस अनेक प्राणी तिच्याबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात आणि अशा वेळेस सुरुवातीलाच जर त्या प्राण्यांपासून या महिलेनं सुरक्षित अंतर ठेवलं नाही तर किती भयंकर घटना घडू शकतात हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार. ठिकाण आहे pachim bangal या ठिकाणचं कोलकाता शहर. कोलकाता पोलिसांना एक फोन आला, एका कचऱ्याच्या कुंडीमध्ये, कचऱ्याच्या भागामध्ये एक शिर पडलेलं आहे. आता हे कळल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. दक्षिण कोलकाता या ठिकाणचं ग्राहम रोड आहे, त्या भागातील टॉलीगंज परिसर आहे, त्या परिसरात कचरा कुंडी आहे. त्या कचरा कुंडीमध्ये एका महिलेचं शिर होतं, मुंडकं होतं, शरीर मात्र गायब झालेलं होतं. पोलिसांनी ते शिर ताब्यात घेतलं आणि चौकशीला सुरुवात केली. आता ती मयत महिला कोण होती, कुठली होती, त्यानंतर तिला कोणी मारलं किंवा ती इथं इथं कशी आली वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न होते, उत्तरं मात्र नव्हती. पण त्या महिलेचं छिन्न विच्छिन्न अवस्थेमधले ते जे काही तिचं शिर होतं ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवलेलं आहे. त्यानंतर गुन्हे शाखा, स्थानिक पोलीस आणि यंत्रणा ज्या आहेत त्या कामाला लागलेल्या आहेत आणि आता तिचं शरीर कुठं सापडतंय का त्या भागामध्ये याची शोध घ्यायला याचा शोध घ्यायला त्यांनी सुरुवात केली होती. आता त्याचबरोबर तिथे मयत महिला जी आहे तिची ओळख पटवणं हे मोठं आव्हान होतं. डॉग स्क्वॉड आलेलं होतं, फॉरेन्सिक टीम आलेली होती, घटनास्थळाचा पंचनामा वगैरे वगैरे सगळं झालेलं होतं आणि पोलिसांनी किंवा बाकीच्या मंडळींनी आजूबाजूचा परिसरसुद्धा पूर्ण निहाळून काढलेला होता आणि त्या तिचे इतर अवयव कुठे सापडतात का त्याचासुद्धा शोध चालू होता. पूर्ण दिवस त्याच्यामध्ये गेला होता, काही हाती लागलेलं नव्हतं आणि ओळखसुद्धा पटलेली नव्हती. त्याच्यानंतर आता दुसरा दिवस उजाडलेला होता, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार होता शनिवार. आता या दिवशी कोलकाता पोलिसांचा तपास चालू असताना रिजेंट पार्क परिसरामध्ये तलावाच्या जवळ एक पोतं होतं. त्या पोत्यामध्ये श शरीराचे काही तुकडे पडलेत अशी माहिती पोलिसांना मिळते. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. आता कालच्यालाच म्हणजे त्या दिवशीच एक महिलेचं प्रेत सापडलं, मुंडकं सापडलं आणि आता इतर अवयव सापडलेले होते. त्यामुळे पोलिसांना असा अंदाज आला की ज्या महिलेचं काल शिर सापडलं त्याच महिलेचं आज धड असावं आणि तो शरीराच्या खालचा भाग होता आणि तिथं धड म्हणजे मुंडकं नव्हतं, बाकी सगळं होतं. मग पोलिसांनी ते अवयव जे आहे ते ताब्यात घेतले. त्यानंतर आता हा महिलेचा मृतदेह जो आहे तो पूर्णपणे सडलेला होता आणि त्याचे फोटो वगैरे काढल्यानंतर ते मीडियामध्ये वगैरे किंवा खबऱ्यांना वगैरे देण्यात आलेले आहेत. आता या महिलेचं वय साधारणपणे पस्तीस चाळीसच्या आसपासचं होतं आणि आता तिची ओळख पटवायला सुरुवात झाली होती. आता अनेक माध्यमातून पण प्रयत्न करत होते पोलीस की ओळख पटते काय. तर या हत्येच्या तपासासाठी रिजेंट पार्क, नेताजी नगर आणि गोल्फ ग्रीन या भागामध्ये म्हणजे या भागातल्या पोलीस याचा तपास करत होते आणि या परिसरामध्ये शोध घेत होते. विशेष तपास पथकं तयार करण्यात आलेली होती आणि हे जे तुकडे होते तर त्या तुकड्याची विल्हेवाट लावण्यासाठी कोणतं तरी वाहन वापरलं असेल, त्यानंतर इथं कोणीतरी आलं असेल, त्याच्यामुळे सी सी टी व्ही पण तपासायला सुरुवात केलेली होती आणि ते ते पोलिसांचं काम चाललेलं होतं. आणि यावेळेस दुपारी पोलिसांना एक माहिती मिळाली की ज्या भागामध्ये धड आणि शिर सापडलं त्या ठिकाणची एक महिला, ही महिला कामगार आहे, घरकाम करणारी आहे, ती गायब झालेली आहे. आता पोलिसांनी लगेच त्या परिसरामध्ये शोध घेतला की बाबा कोणती महिला नक्की गायब झाली, तर त्या महिलेचं नाव होतं पस्तीस वर्षाच्या खदीजा बीवी. तर खदीजा जी आहे ती गायब झाली अशी माहिती पोलिसांना मिळते. त्यानंतर पोलीस त्या महिलेबद्दलची अजून काही माहिती मिळते का ते जमा करतात. तर त्याच्यामध्ये खदीजा जी आहे ती रिजेंट पार्क परिसरामध्ये एकटी राहत होती आणि नंतर मग पोलिसांनी तिची सगळी कुंडली वगैरे काढली तर ती ही मूळ दक्षिण चोवीस परगणा जो आहे त्या जिल्ह्यामधील डायमंड हार्बर या भागामध्ये राहणारी एक मोठं नाव आहे त्या गावाचं, काहीतरी मुदगाछा, कालीताला, पारोल अशा पद्धतीचं ते गाव आहे. त्या गावामध्ये ती राहत होते. आणि त्याच्यामध्ये अजून एक धक्कादायक माहिती समजली, ती म्हणजे एक व्यक्ती तिला रोज घरी सोडायला पाठीमागच्या काही काळापासून म्हणजे काळापूर्वीपासून येत होता आणि तिला घरी सोडत होता आणि कामावरती घेऊन जात होता. आता नक्की ती व्यक्ती कोण आहे, म्हणजे अशी कोण व्यक्ती आहे की या व्यक्ती हिला सोडवायला येतोय, न्यायला येतोय वगैरे, म्हणजे इतकी जवळीक आहे. पोलिसांनी सी सी टी व्हीमध्ये बघितलं आणि त्या व्यक्तीची माहिती काढली तर तो कोण होता आणि त्याचा आणि या महिलेचा काय संबंध होता, कुठं राहतो आहे वगैरे सगळी माहिती काढली. तर हा सुद्धा दक्षिण चोवीस परगणा या जिल्ह्यामधला डायमंड हार्बर या ठिकाणचं बसुलडांगा हा भाग आहे किंवा हे गाव आहे, तर त्या गावामध्ये राहणारा होता. आता त्या गावात जाऊन पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि त्याचं नाव समजलं. नाव होतं अतिउर रहमान लस्कर. तर अशा पद्धतीचं त्याचं नाव होतं आणि त्याच्याकडे चौकशीला सुरुवात केली. आता त्यावेळेस त्यानं सांगितलं की हा, तिला मी ओळखतो, ती माझी पाहुणीच आहे, म्हणजे पाहुणी म्हणजे मेहुणीच आहे आणि मी तिला कामावरून न्यायचो आणि सोडवायचो, अशा पद्धतीनं आम्ही तिला मदत करत होतो, ती एकटीच होती. हे दोघंही टोली टोलीगंज भाग आहे त्या भागामध्ये राहत होते, काम करत होते, मजुरी करत होते आणि त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये हे संबंध होते, चांगले संबंध होते. आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्याच्याकडून अजून माहिती घ्यायला सुरुवात केली, पण त्यांनी सांगितलं की नाही, मग माझं एवढं होतं. नंतर मग तिनं काम सोडलं आणि नंतर ती तिचं वेगळं काम करायला लागली होती आणि त्याच्यामुळे मग माझं तिच्याकडे जाणं येणं कमी झालेलं होतं. आणि आता याच्यामध्ये अजून काही माहिती समोर यायला लागली होती की गुरुवारी बारा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ती कोणाच्याही संपर्कामध्ये नाही. आणि आता या सगळ्यांमुळे मग पोलिसांचा संशय जो आहे तो तिच्या मेवण्यावरती वाढला होता, कारण हा एकमेव होता की जो तिच्या संपर्कामध्ये होता, जास्तीत जास्त संपर्कामध्ये होता आणि नुसता कॉन्टॅक्टमध्ये संपर्कामध्ये नाही तर तो तिच्याबरोबर ती जायचा यायचा वगैरे वगैरे अशा पद्धतीने. त्यामुळे पोलिसांचा संशय याच्यावर आला, त्यामुळे त्याचं कॉल डिटेल्स वगैरे काढलं, सी डी आर वगैरे म्हणजे त्याच्या मोबाईलचं काढलं आणि त्यावेळेस मग अनेक वेळा फोन वगैरे केलेलं पण दिसून येत होतं. आणि त्यानंतर मग त्याला पोलिसांनी उचलला, कारण शेवटी आता एक हत्या झाली.
आणि हत्या झाल्यानंतर ज्याच्यावरती संशय येतो आहे त्याच्या ते म्हणजे हा ह्या व्यक्तीवर संशय आहे आणि त्या व्यक्तीचं कॉल डिटेल बघितले तरी ते संबंध जुळतात. त्यानंतर शेजारी पाजारी सांगतात की हा सारखा येतो जातो आणि एवढ्या सगळ्या आणि अनेक अशा गोष्टी झाल्या की जेणेकरून तो संशय असा गाढ व्हावा आणि त्या पद्धतीने मग संशय बळावल्यावरती ताब्यात घेतलं आणि मग पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याला म्हणजे प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि नंतर त्यानं ते कबूल केलेलं होतं की त्यानंच त्या महिलेची हत्या केली, तिच्या शरीराचे तीन तुकडे केले आणि ते फेकून दिलेले होते. पण या बाबानं असं का केलं होतं? आता ही जी खादिजा बीबी आहे तिची एक मोठी बहीण आहे, तर त्या बहिणीचं लग्न आतिउर रहमान लष्कर याच्याबरोबर झालेलं होतं आणि त्यांचा संसार चाललेला होता. इकडं खादिजा जी आहे तिचंसुद्धा लग्न झालेलं होतं, पण तिचा संसार काय फार काळ टिकला नाही आणि ती आणि तिचा पती दोघंही एकमेकांपासून वेगळे झाले. आणि यानंतर मग खदिजा जी आहे ती वेगळी राहायला लागली आणि त्यानंतर स्वतः काम करायची आणि स्वतःचं पोट भरत होते. आता अशातच ती दाजीच्या संपर्कात आली. म्हणजे आता काय अडचण आली, प्रॉब्लेम आला तर दाजींना फोन करणं किंवा काही गोष्टी अशा असतात की ज्या महिला करू शकत नाही, मग त्याच्यासाठी आपल्या पाहुण्याला बोलवलं किंवा त्यांना सांगितलं, अशा पद्धतीनं. आता दाजी जो आहे तो टोलीगंज भागामध्ये मजुरी करत होता आणि मग यानं काय केलं, त्याला म्हटलं की चल तुला पण मी काम देतो आणि मग तो जिथं काम करत होता त्याच ठिकाणी तिला पण कामाला ठेवलं आणि दोघंही तिथं काम करायला लागले. आता काम करत असताना मग आता हिला हिच्याकडं काही गाडी नव्हती, मग हा तिलाकडे जायचा, गाडीवरती तिला घेऊन यायचा कामावर, त्यानंतर कामावरून तिला घरी सोडायचा, अशा पद्धतीनं सगळं काम चाललेलं होतं. आणि काही दिवस त्यांनी एकत्र काम केलेलं होतं आणि त्यानंतर मग तिनं मग त्याला आता मग तिने विचार केला की असं मोलमजुरीचं काम करण्यापेक्षा मग जर लोकांच्या घरी धुनी भांडी केली तर ते सोपं काम पडतं आहे आणि त्याच्यामुळे मग तिनं ते काम सोडलं आणि मग त्या रिजेंट पार्क वगैरे परिसरामध्ये तिनं त्या लोकांच्या घरी धुनी भांडी करण्याचं काम सुरू केलेलं होतं. आणि आता मग त्यामुळे ह्यांच्या दोघांच्यामध्ये म्हणजे जे काही जाणं येणं होतं ते कमी झालं होतं, पण त्यांच्यामधले जवळीक होती, आपुलकी त्यांची होती. पण आता ही इकडं काम करते आहे आणि त्याच्या वेळेसच मग हा जो मेहुणा आहे त्या मेहुण्यानं आपल्या म्हणजे जिजानं सालीबरोबर ती जवळीक साधायचा प्रयत्न केला होता. तर या काळामध्ये आता अशी माहिती समोर येते की तिनं त्याला नकार दिला होता, त्यामुळे त्या जाव त्या साल्याला म्हणजे त्याला प्रचंड राग आला होता तिचा की आपण हिच्यासाठी एवढं सगळं करतो आणि आपल्या जवळीक साधण्याचा प्रयत्न केला तर ही मात्र त्या गोष्टीला नकार देते. आणि मग ह्यांच्यामध्ये इतका वाद झाला की अक्षरशः हिनं त्या मेहुण्याचा फोन नंबर वगैरे सगळं ब्लॉक केलं, त्यानंतर हिनं बोलाचाली बंद केल्या. आणि आता हे बघितल्यानंतर तो त्याला अजूनच दुखावला गेला की माझा नंबर बंद केला, ती माझ्याशी बोलत नाही, माझ्याशी कॉन्टॅक्ट करत नाही, पाठीमागं मात्र माझ्याकडून फायदा घ्यायचा त्यावेळेस मात्र सारखे फोन वगैरे करायचे आणि आता मात्र असं असं अशा पद्धतीची त्याची ती मानसिकता झाली होती. आणि ही त्याला त्याला भेटायला पण नकार देत होते, दूर राहत होती वगैरे वगैरे. आणि दुर्लक्ष वगैरे करायला लागली होती आणि त्याच्यामुळे मग हा गुरुवारी तिला त्याचं काम वगैरे झाल्यानंतर तिला भेटायला त्याच्या खोलीवरती गेलेला होता आणि खोलीवरती गेल्यानंतर पण त्यांच्यामध्ये वाद झाला होता. ह्यानं जवळीक साधण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तिनं परत नकार दिला होता, भेटीला पण नकार दिलेला होता. अशा पद्धतीनं हे सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग आता त्यानं सांगितलं, म्हटलं की शेवटचं आपण बोलू वगैरे वगैरे. आणि त्या सगळ्यामध्ये तिला एका निर्जन स्थळी, रिजंट पार्क आहे त्या ठिकाणी बांधकामाची साईड होती, त्या साईडवरती हा तिला भेटायला घेऊन गेला आणि आता तिथं निर्जन स्थळी दोघं भेटले. म्हणजे अगोदर हा तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता, ते काही तसं हे करत नव्हते, वाद होत होते. आणि नंतर मग ह्यानं सांगितलं की आपण आता एकदा भेटून घेऊ, बोलूया ना, हा विषय क्लोज करू. आणि ज्यावेळेस तिला एकटीला बोलवलं आणि तिथंसुद्धा यांच्यामध्ये वाद झाला आणि यानं तिला मारण्याच्या उद्देशानं चाकू आणलेलाच होता आणि त्या ठिकाणी त्यानं तिचा गळा वगैरे आवळला, त्यानंतर तिचा त्यानं खून केला. खून केल्यानंतर मग चाकू वगैरे आणला होता, त्यानं तिचे तुकडे केले आणि तुकडे करून ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यानं टाकले आणि आता आपल्यावर कोणाचा संशय येणार नाही असं त्याला वाटत होतं आणि काहीच घडलं नाही असा आव आणून तो घरी गेलेला होता आणि नंतर आपापल्या कामाला लागलेला होता. आणि दुसऱ्या दिवशी मग त्या महिलेचं शिर सापडतं आणि तिसऱ्या दिवशी तिचे अवयव सापडतात आणि नंतर पुढच्या काही दिवसातच ही घटना उघड होते आणि त्याच्यानंतर त्याला ताब्यात घेतलं जातं आणि पुढची न्यायालयीन कारवाई, कायदेशीर कारवाई जी आहे ती सुरू होते. तर अशा पद्धतीची ही घटना समोर आलेली आहे. या सगळ्याचा जर मतितार्थ बघितला किंवा सारांश जर बघितला तर एक एकटी बाई आहे आणि त्या बाईबरोबर ती तिचा जो जा मेहुणा आहे तो जवळीक साधतो आणि आता अर्थातच त्यांच्यामध्ये आपुलकी निर्माण होते आणि त्याच्यानंतर ती त्याला नकार देते आणि त्या नकारातनं मग या सगळ्या गोष्टी घडतात आणि तिची हत्या होते आणि अत्यंत निर्दयी पद्धतीने तो हत्या करतो. जे कोणी आपल्या आता डी एस डीवाली मंडळी आहे तर त्या मंडळीने लक्षात ठेवावं की जी व्यक्ती आपल्यावर प्रेम करते ना त्या व्यक्तीवरती जीवापाड प्रेम करा. जी व्यक्ती आपल्याला टाळते ना त्या व्यक्तीला त्याच्याशी संबंध ठेवू नका. पण ते वाद घालणं, भांडणं करणं किंवा हिंसाचार करणं या गोष्टी मनात स्वप्नातही आणायच्या नाहीत. असो, तर तुम्हाला याबद्दलची काय अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.